नमस्कार मंडळी, आज आपण गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या करणार आहोत. तर त्यासाठी आपण एक वाटी गूळ किसून घेणार आहोत. तर गूळ आपण एकदम पातळ किसून घेणार आहोत, जेणेकरून तो लवकर भिजला पाहिजे, म्हणजे गुळाचं लवकर पाणी झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी गूळ मस्त बारीक किसून घेतलेला आहे. तुम्ही किसणीवर सुद्धा हा गूळ किसून घेऊ शकता. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यासाठी आता आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहोत. गुळामध्ये पाणी टाकून गूळ व्यवस्थित मिक्स करायचा आहे. गूळ मस्त आपण पातळ चिरून घेतलेला आहे, त्यामुळे तो पाण्यामध्ये लवकर विरघळतो. दोन ते तीन मिनिटात गूळ मस्त विरघळून तयार होणार आहे. तर आता आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे बारीक रवा, एक चमचा ओवा घेतलेला आहे, दोन चमचे खसखस घेतलेली आहे. तर आपला पोहे खायचा चमचा असते त्याच्या मापाने बघणार तर अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा जायफळाची पूड ही सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता तीन ते चार चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. हे मस्त कळकळीत गरम करायचं आहे. तूप मस्त कळकळीत गरम झाल्यानंतर या मिश्रणामध्ये तूप टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गुळाचंही पाणी तयार झालेलं आहे. गुळाचं पाणी टाकायचं तर ते तुम्ही गाळून घ्या, यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तुम्ही हे पाणी गरमसुद्धा करू शकता, म्हणजे गूळ लवकर विरघळावा यासाठी तुम्ही हे पाणी गरम करून गूळ विरघळून घेऊ शकता. परंतु जर बारीक कापून घेतला तर गरम करायची गरज पडत नाही. थोडं थोडं गुळाचं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. आवश्यकता वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर गूळ तुमचा किती सुका आहे, ओला आहे, त्यानुसार हे पाणी कमी जास्त होऊ शकते आणि थोडासा फरक पडू शकतो. तर आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आणि घट्टसर गोळा तयार करायचा आहे, म्हणजे भिजवून घ्यायचा आहे. तर बघा, मी थोडंसं पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मस्त मळून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं मुरायला असं झाकून ठेवायचं. त्यानंतर आता पंधरा ते वीस मिनिटानंतर परत एक मिनिट हा गोळा मळून घ्यायचा.
छोटे छोटे गोळे करा, जसं आपण चपातीला गोळा तोडून घेतो तेवढा गोळा घ्या आणि याची पुरी लाटा, म्हणजेच जाड पोळी लाटा. लाटताना थोडंसं हा उंडा खपलतो, म्हणजेच त्याला क्रॅक जाते, तर तुम्ही ते दाबून दाबून व्यवस्थित करून लाटू शकता. आता यावर थोडीशी खसखस टाकायची आणि जाडसर पोळी लाटून घ्यायची. गुळाच्या कापण्या खायला खूप मस्त लागतात, अतिशय चविष्ट लागतात, स्वादिष्ट लागतात आणि तुम्ही ह्या गुळाच्या कापण्या कधीही करू शकता, फक्त आषाढातच नाही तर तुम्हाला जेव्हा कधी काही गोड खावंसं वाटलं त्यावेळेस तुम्ही घरामध्ये अशा प्रकारच्या ह्या कापण्या करून ठेवू शकता आणि बरेच दिवस साठवूनही ठेवू शकता. तर अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे, वरून खसखस टाकलेली आहे आणि पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघा, जास्त जाळी लाटायची नाही आणि जास्त पातळी नाही, तर ते कितपत जाड लाटायची ते मी तुम्हाला दाखवते. पोळी मस्त लाटून तयार झालेली आहे आणि इतपत आपल्याला जाड ठेवायची आहे. पिझ्झा कटरने किंवा शंकरपाळ्या कापायचा चमचा असतो त्याच्या सहाय्याने तुम्ही आपल्याला हव्या त्या आकारामध्ये साईजमध्ये ह्या कापण्या कापून घेऊ शकता. शंकरपाळ्यापेक्षा थोडीशी मोठी साईज, तर अशा कापण्या मी कापून घेणार आहे. जेवढा उंडा आहे तेवढा पूर्ण पोळ्या लाटून घ्यायच्या, कापण्या कापून घ्यायच्या. नंतर गॅस पेटवून कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं आणि मीडियम गॅसवरती मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत कापण्या तळून घ्यायच्या. रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, तितकीच ती स्वादिष्ट आहे, मधुर आहे आणि आपण घरी बनवलेली आहे त्यामुळे ती हेल्दीसुद्धा आहे, कारण यामध्ये गूळ आहे आणि गव्हाचं पीठ आहे, म्हणजे मैदा नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तसेच पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाज्यांची माहिती, रेसिपी सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. तर आपण आपल्या आवडीनुसार, आपल्या सवडीनुसार तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा, कापण्या मस्त तळून झालेल्या आहे आणि आता आपण त्या काढून घेऊ. दिसायलाही खूप सुंदर कापण्या तयार झाल्यात. तुमच्याकडे जर खसखस नसेल तर तुम्ही यामध्ये तीळसुद्धा टाकू शकता.
याच पद्धतीनं सर्व कापण्या तळून घेणार आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती मस्त खालच्या वर करून कापण्या तळून काढायच्या. थोडंसं जर तुम्ही पिवळ्या ठेवल्या तर त्या नरम होऊ शकतात. तर तळताना तुम्हाला त्या मस्त कुरकुरीत व्हायला पाहिजे, त्यासाठी कमी गॅसवरती थोडासा तांबूस कलर येईपर्यंत तळायचे आहेत. कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि त्याचा वासही खूप मस्त येत आहे. रेसिपी आवडली तर करून बघा, खाऊन बघा आणि रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.